नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक नवीन कलाकार नवीन एपिसोड घेऊन आपल्यासमोर आलेले आहे. साधारणतः घटना आहे ती 80च्या शेवटच्या दशकांमधली आहे आणि मला एक असाइनमेंट मिळाली होती शशी कपूर यांची मुलाखत करण्याची. त्या काळी मी एका हिंदी साप्ताहिकामध्ये काम करत होते आणि पृथ्वी थिएटर्सचं काही फेस्टिवल होतं, त्या निमित्ताने मला शशी कपूर यांचं इंटरव्ह्यू करायला सांगितलं होतं. तर मी दादरला राहत असे आणि शशी कपूर त्या काळामध्ये नेपियन्सी रोडला राहत असत. तर मी आपलं सकाळी त्यांनी मला 10ची वेळ दिली होती आणि मी सगळा एक सारासार वेळेचं गणित केलं आणि मी साधारणतः सकाळी 9ची बस पकडली आणि मला असं वाटलं की सकाळच्या एवढं काय नेपियन्सी रोडला दादरहून जायचं तर फार तर फार अर्धा पाऊण तास, म्हणजे मी 9:45पर्यंत नक्कीच शशी कपूर यांच्याकडे पोहोचू शकेल. मात्र हे माझं सगळं जे गणित होतं वेळेचं ते सकाळी ऑफिसचा तो पीक अवर असल्यामुळे चुकलं आणि ब्रीच कँडी हॉस्पिटलच्या इथे इतकं मला तिथे ट्रॅफिक लागला. परत त्या काळामध्ये मोबाईल नव्हते, त्यामुळे उतरायचं आणि समजा फोन करायचा शशी कपूरना किंवा मला थोडासा वेळ होतोय तर तेही शक्य नव्हतं की बसमधनं उतरून म्हणजे पुन्हा नवीन बस घ्या किंवा समजा मी टॅक्सी केली तरी ट्रॅफिकच इतका होता की फारसा टॅक्सी करून सुद्धा फारसा फरक पडला नसता. हा सगळा विचार केल्यानंतर मी म्हटले ठीक आहे, आपण थोडेसं एक 5-10 मिनिटच उशिरा जाऊ ना, काही हरकत नाहीये. आणि मी जेवढा सगळा ट्रॅफिक वगैरे पार करून मी साधारणतः एक 10:10 किंवा 10:15 पर्यंत मी शशी कपूर यांच्या घरी पोचले. दरवाजाची बेल मी वाजवली तर खुद्द शशी कपूर यांनीच दरवाजा उघडला आणि मी त्यांना दारामध्येच माझं इंट्रोडक्शन केलं की I am Anita from, ज्या मॅगझिनमध्ये मी काम करत होते त्याचं नाव. तर माझं काही पुढे काही माझं ऐकून न घेता शशी कपूर मला म्हणाले, "Anita, you are 10 minute late. I don't want to give you interview. Please come tomorrow at sharp 10 o'clock."
मी म्हटलं, शशीजी मला असं असं माझं ट्रॅफिकमुळे उशीर झाला, तर please come tomorrow 10 o'clock. आणि असं करून ना मला पाणी सुद्धा त्यांनी विचारलं नाही आणि किंवा आतमध्ये ये घरी, म्हणजे घराच्या आतमध्ये असंही काही न म्हणता त्यांनी माझ्या तोंडावर दरवाजा बंद केला. मला हा ना सगळा माझ्यासाठी धक्कादायक प्रकार होता, कारण त्याच्या आधीच मी प्रोफेशनली पत्रकारितेमध्ये आले होते आणि तोपर्यंत मला चांगला अनुभव आला होता अनेक कलाकारांच्या मी जे काही मुलाखती केल्या होत्या त्याचा. आणि शशी कपुर हे एक तर दिसायला इतके देखणे आणि एक चार्मिंग व्यक्तिमत्व होतं. आणि मला धक्का लागण्याचे कारण पण मी सांगते. जेव्हा मी लहान होते, की 5-7 वर्षाची होते, तेव्हा माझ्या घराजवळ, दादरला माझ्या घराजवळ मारुतीचं मंदिर आहे, गोल मंदिर. तर तिथे एक दिवशी माझा भाऊ अभ्यासाला मित्राकडे गेले असताना रात्री तो घरी येत होता 9 वाजता. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की अरे आता ना मी त्या गोल मंदिराच्या इथे शशी कपूरला बघितलं. अरे हो, मग तेव्हा मला असं होतं ना की कुठल्या तरी कलाकाराला, चित्रपटाच्या कलाकाराला प्रत्यक्ष माझ्या भावाने बघितलं ह्याचंच मला अप्रूप वाटत होतं. कारण मला तोपर्यंत असं होतं की ही सगळी मंडळी जी आहेत आपल्यावरती, आपल्याला चित्रपटाच्या पडद्यावरती दिसतात, तर ती कुठे असतात काय याचं थोडंसं जरा एक कुतूहल होतं. तर त्याच्यानंतर 2-3 दिवस असं झालं की तो घरी आल्यावर सांगायचा की आज पण मी बघितलं, आज पण बघितलं. तर मी त्याच्याकडे हट्ट केला की मला पण बघायचंय शशी कपूरना. आणि आम्ही दुसऱ्या दिवशी ना रात्री साधारणतः ज्या टायमाला तिथून शशी कपुर जात होते सलग 2-4 दिवस, तर तिथे आम्ही त्या रस्त्यावरती तिकडे उभे राहिलो आणि खरोखरच बरोबर त्याच टायमाला शशी कपुर त्या मंदिराला असा वळसा घालून तिकडनं त्यांची गाडी जाऊ लागली. तर मी मोठ्यांनी ओरडले होते, ए शशी कपुर, आणि त्यांना ते तिथपर्यंत ऐकू गेलं होतं. आणि तिकडनंच ना त्यांनी असा हात केला होता गाडी न थांबवता, आणि गाडी पुढे गेली होती. तिथे पुढे गेल्यानंतर त्यांनी एका माणसाला ड्रॉप केलं होतं, कदाचित त्यांचं एखादा सहकारी असेल, तर त्याला ड्रॉप केलं होतं आणि त्यांची गाडी गेली होती. तर हा सगळा आणि या शशी कपूरचे जे काही मी तोपर्यंत चित्रपट बघितले होते, कारण मी खूप ना म्हणजे 5व्या वर्षापासून मी चित्रपट खूप बघायला लागले होते, त्याच्यामुळे अनेक तोपर्यंत चित्रपट मी बघितले होते जेव्हा मी शशी कपूरना हा प्रत्यक्ष लहानपणी बघितलं होतं. त्याच्यामुळे तो जो सगळा शशी कपुर मला जे पडद्यावर दिसले होते आणि तो सगळा त्यांनी मला काही हात हलवला होता असा माझ्याकडे बघून, आमच्याकडे बघून, तर त्याच्यानंतर हा जो अनुभव आला होता ना सगळा, हा सगळा त्याच्या एकदम विपरीत होता. मला काही कळेना. मी म्हटलं की अरे हा प्रत्यक्ष माणूस फारच वेगळा दिसतोय आणि पडद्यावरती ते इतके ते रोमॅन्टिक सुंदर भूमिका करत असत, त्यांचं व्यक्तिमत्व इतकं सुंदर आहे. तर दुसऱ्या दिवशी मी म्हणतात ना की घाबरतच ना 9:45 वाजता त्यांच्या घराच्या इथे उभी राहिले मी. आणि पावणे बरोबर 10 वाजल्यानंतर मी वरती गेले त्यांच्या घरापाशी आणि त्यांनी मला अगदी त्या वेळेला माझं खूप चांगलं स्वागत केलं त्यांनी माझं, की या ये वगैरे असं करून. आणि मी त्यांची तेव्हा मुलाखत घेतली. कसं आहे ना की त्यावेळेला त्यांनी माझे इतकं म्हणजे मुलाखतीमध्ये इतके त्यांनी चांगली उत्तरं दिली ती सगळी. पृथ्वी थिएटरबद्दल मी बोलले होते. मी जेव्हा निघाले तेव्हा त्यांनी मला सांगितलं की अच्छा कल मैंने तुमको दरवाजे से ही जाने के लिए बोला तो तुमने मुझे गालियां दी होगी ना मन में. आता खरं म्हणजे गालिया नाही, पण मी त्यांच्यावरती मात्र मनातनं खूप रागवले होते की अरे हा काय असा काय माणूस आहे वगैरे, म्हणजे काय समजतो स्वतःला, मला साधा ऐकून सुद्धा घेतलं नाही मला की का उशीर झाला किंवा काही. तर मी त्यांना म्हटलं की नाही असं काही नाहीये. तर त्यांनी मला त्यावेळेला खूप छान समजून सांगितलं की मला ते म्हणाले की बघ अनिता, तू या क्षेत्रामध्ये आता काम करतेस आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जेव्हा तू व्यावसायिक पद्धतीने काम करशील ना तेव्हा तू वेळेला महत्व दे, कारण वेळेला महत्व असणं ना हे त्या व्यक्तीचं एक ना प्रमाण मानलं जातं की ती व्यक्ती किती वेळेवरती येते किंवा किती आपल्या कामाविषयी गंभीर आहे हे त्याच्यातून लक्षात येतं. आपल्याकडे भारतामध्ये माणसं का वेळेला अजिबात महत्व देत नाहीत आणि ते चुकीचं आहे. कारण तुम्ही जेव्हा कोणाकडे तरी उशिरा जाता तेव्हा तुम्ही तुमचा वेळ सुद्धा फुकट घालवता आणि त्या समोरच्या व्यक्तीचा वेळ सुद्धा फुकट घालवतात. काल तू जेव्हा मला 10 वाजता मी येणार असं सांगितलं होतं तर मी एक 9:30 पासून मला माझं सगळं बाकीचं काम जे काही मी सकाळी करतो ते मी सगळे काम बाजूला ठेवून मी तयार होऊन तुझ्यासाठी 9:45 बसलो होतो की आता ही मुलगी येईल आणि माझा इंटरव्ह्यू करेल. तर तू माझा इतका वेळ फुकट घालवलास आणि तूही उशिरा आलीस आणि तुझंही पुढचं शेड्यूल सगळं बिघडलं असेल तर तू सुद्धा तुझा सगळा वेळ आहे तो फुकट घालवलेला आहे. तर ते यापुढे लक्षात ठेव तू की तू वेळेचं महत्व पाळत जा. त्यांनी इतक्या सुंदर पद्धतीने मला हे समजावून सांगितलं ना की हा माझ्यासाठी ना अक्षरशः गुरुमंत्र होता असं मी म्हणेन. कारण त्या दिवसापासून म्हणजे मी म्हटलं ना की ही साधारणतः 88-89 मधली घटना आहे आणि त्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत मी कधीही कोणाकडे लेट गेलेले नाहीये. माझ्या जे काही समजा मीटिंग्सचं टाइम असेल, मी कोणाची मुलाखत घेण्यासाठी जाणार असेल किंवा कुठल्या फंक्शनमध्ये जाणार असेल तर मी तिकडे 5 मिनिटं आधी पोहोचलेले असते. मी भले माझ्या गाडीमध्ये थांबून नंतर तिकडे मी बाहेर पडेन ज्या टायमाला मला तिथे जायचंय, समजा 10-1 मिनिटं आधी पोहोचले तर, मात्र मी कधी उशीर झाले नाही. आणि जसजसं मी इथे काम करू लागले ना तेव्हा मला शशीजींच्या बोलण्याची त्यातलं जे सत्यता आहे आणि त्यातलं जी त्याचं महत्व आहे ना ते माझ्या लक्षात आलं. शशी कपूर हा फार वेगळा व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या काही अजून सुद्धा मी घटना आपल्याला सांगेन की शशी कपूर जसं राज कपुर आणि शम्मी कपुर त्यांचे जे मोठे दोन्ही बंधू होते आणि वडील पृथ्वीराज कपुर, तर ते तिघही चित्रपटामध्ये काम करत असत. मात्र पृथ्वीराज कपुर यांनी आपली पृथ्वी थिएटर नावाची संस्था सुरू त्यांनी केली होती, जी नाट्यसंस्था होती आणि त्याच्या अंतर्गत त्यांनी अनेक मोठी मोठी नाटकं त्या काळामध्ये केली आणि त्या नाट्यसंस्थेचं त्यांच्या खूप मोठं नाव होतं. त्यामुळे जेव्हा शशी कपुर यांनी आपल्या जसं आग किंवा आवारा या चित्रपटांमध्ये राज कपुर यांच्या लहान म्हणजे बालकलाकार म्हणून काम केलं होतं. मात्र जेव्हा ते मोठे झाले, तारुण्यामध्ये त्यांनी पदार्पण केलं, तर त्यावेळेला हिरो न होता त्यांनी आपल्या पृथ्वी थिएटरमध्ये काम करायला सुरुवात केली होती. ते बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणून काम करत असत आपल्या वडिलांबरोबर आणि काही नाटकांमधून सुद्धा त्या संस्थेच्या काम करत असत. आणि त्या काळामध्ये ना जेफ्री कॅन्डल नावाचे एक ब्रिटिश नाट्यकर्मी ते भारतामध्ये आले होते. त्यांची शेक्सपिरियाना नावाची एक नाट्यसंस्था होती. तर पृथ्वीराज कपुर यांनी शशी कपुर यांचं जे नाट्यप्रेम होतं ते बघून त्यांना सल्ला दिला की तू या जेफ्री बरोबर आहे ना त्याच्या नाट्यसंस्थेमध्ये काम कर, म्हणजे तुला अधिक अनुभव येईल. आणि त्याप्रमाणे शशी कपूरनी जेफ्री केंडल बरोबर काम करायला सुरुवात केली त्यांच्या नाटकांमधून, इंग्रजी नाटकांमधून वगैरे. आणि त्याच काळामध्ये जे जेफ्री केंडल यांच्या कन्या होत्या जेनिफर, यांच्याशी शशी कपुर यांचे प्रेम संबंध निर्माण झाले आणि दोघांनी विवाह केला होता. आणि त्याच्यानंतर सुद्धा म्हणजे लग्नानंतर सुद्धा जेनिफर आणि शशी कपुर हे पृथ्वी थिएटरचं काम सगळं सांभाळत होते. मात्र असं झालं की ही नाट्यसंस्था आहे ना, ही हळूहळू असं त्याचं जो आर्थिक सगळा जो गणित होती ती बिघडायला लागली होती. आणि अशी एक वेळ आली की पृथ्वी थिएटर चालवणं आणि त्याच्या उत्पन्नामधनं घर चालवणं हे शशी कपूरना अत्यंत कठीण होऊ लागलं होतं. आता पुढे काय झालं ना हे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.